त्याने त्याच्या लग्नाचे फोटो काढून दाखवले, बघा बघा माझ्या हळदीत असं लावलं होतं, आम्ही फुलांच्या माळा वगैरे लावल्या होत्या त्या कपाळाला बाशिंग.
कसं आहे, आमची नवीन नवीन विकेट गेली ना, त्यामुळं ताजे तवाने आहेत आम्ही, त्यामुळं.
हो, विकेट गेली, बघते बायको.
<laughs>
आता काय खरं नाही, एवढीच क्लिप व्हायरल मोनिकापर्यंत पोहोचते.
हा.
<laughs>
पडद्यावर दिसणाऱ्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात असं नाही.
म्हणजे हा पण शांत दिसतो तुम्हाला पडद्यावर, तर ते खरं आहे की नाही हे ठरवा.
मी शांत आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे, हे सांगायची गरजच नाही.
हा नाही,
हो दादा माझ्यापेक्षा मोठा आहे तो वयाने.
मग हे तुला दाखवून द्यायचं होतं का टीमला की लहान भावाचं कॅरेक्टर करतो पण वयाने मोठा आहे?
हा, पण ते सांगतोय, तसं काही नाहीये, तसं काही नाही, तसं काही नाही.
असं सरळ सांग ना, मला सांगायचंय.
मी त्याला नाही नाही मी म्हणलोय, म्हणतो म्हणतो मी बऱ्याचदा म्हणतो, बऱ्याचदा म्हणतो त्याला.
उगाच उदय दादा म्हणून कधीच उदय दादा म्हणालेला नाहीये कधी. अर अर खाया पिया कुछ नाही, ग्लास फोडा बाराना असं झालं <laughs> माझं.
अटॅच असतोच पण.
ऍक्च्युली ते आता हल्ली फॅड आलाय म्हणून पांढरा रंग सगळ्यांनी घालायचा, पिवळा.
हम्म.
पण गावाकडे तर कसं आला आहे का, आले चला हळदीला जा, आपले उलट जुने कपडे घालून जातात की खराब झाले तरी काही नाही.
गावाकडे काही चालतं. <laughs> हो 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 हो.
नमस्कार, घरोघरी मातीच्या चुलीमधली मी जानकी.
नमस्कार, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील मी आपला लाडका ऋषिकेश.
ओके. आज तुमचं लुक वेगळंच दिसतंय प्रेक्षकांना. नक्की काय, कशासाठी हा लुक आहे आणि अ, काय घडणार आहे आज?
तुम्हाला ॲक्च्युली रंगावरूनच कळलं असेल आणि जो ट्रॅक आमच्या आता सिरियलमध्ये सुरू आहे त्याप्रमाणे सारंग भाऊजींचं लग्न आहे आणि त्या लग्नाची तयारी आणि सुरुवात हळदीपासून आहे.
हो, आणि खूप मोठा तामझाम आहे. सगळे व्यवस्थितपणे नटून थटून आलेले आहेत आणि आता जोरदार तयारी सुरू आहे हळदीची. आणि लग्न होत आहे तर खूप धमाल आणि या सगळ्या विधिवत पद्धतीनं हे लग्न पार पडणार आहे. तर आम्ही आज तयार झालो आहे खास हळदीसाठी.
ओके. जानकीने किती तयारी केली आहे आणि ऋषिकेशने किती साथ दिली आहे याच्यासाठी?
<laughs> कोणाची? ऋषिकेशची?
येस, नाही तुझी ऋषिकेशने किती साथ?
माझी तयारी पिवळ्या रंगाची साडी आणि जसं जानकीचं जसा लुक आहे तोच ठेवलाय.
<laughs> नाही, आणि जसं हळ
आणि मला हे दरवेळी काही ना काहीतरी गिफ्ट आणत असतात, तर त्यांनी दिलेला नेकलेस घातलाय.
येस, आणि जसं आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये किंवा लग्न म्हणलं की काहीतरी थीम असते. हळद हळदी म्हणलं की पिवळा रंग हा ठरलेला असतो, म्हणून आम्ही या थीम आमची आहे येलो कलरची.
असं काही नाही, पांढरा रंग पण घालतात आणि ॲक्च्युली ते आता हल्ली फॅड आलाय म्हणून पांढरा रंग सगळ्यांनी घालायचा, पिवळा.
पांढरा पण पिवळा कुठे ना कुठे अटॅच असतोच पण. हम्म.
पण गावाकडे तर कसं आला आहे का, आले चला हळदीला जा, आपले उलट जुने कपडे घालून जातात की खराब झाले तरी काही नाही.
गावाकडे काही चालतं. <laughs> हो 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 हो.
पण आम्ही अशी थीम ठरवली आहे रणदिवे फॅमिलीने की पिवळ्या रंगाची साडी बायकांनी आणि माणसांनी असं येल्लो शेडमधला कुर्ता.
नाही पण ते येलो शर्टमधला कुर्ता सगळ्यांनी.
आणि ट्विस्ट असं आहे की ते छान दुपट्टा वगैरे त्यांनी घेतलेला आहे, त्यांनी त्यांनी भावाभावानी ठरवलं त्यांचं.
<laughs> बाबा म्हणजे आमच्या नानांनी आम्हाला सांगितले सगळ्यांनी दुपट्टे घ्यायचे,
बरं, जानकी
हो, नाणूंनी सांगितलंय.
आम्ही घेतलेत. येस.
ओके. बरं, जानकीने हे लग्न जमवलेलं तर आहे, पण अ, तिला असं वाटतंय का की लग्न जमवून चूक केली किंवा काहीतरी असं वेगळं?
जानकीने लग्न जमवलं होतं सौमित्र भाऊजी आणि ऐश्वर्याचं, पण आता झालं वेगळंच. आता हे जे लग्न आहे ते ऐश्वर्याने जमवलंय सारंग भाऊजींशी. सो येस, जे मी चांगल्या कामासाठी काहीतरी केलं होतं, पण खाया पिया कुछ नाही, ग्लास फोडा बाराना असं झालं <laughs> माझं. सो येस, गिल्ट आहे की कधी कधी आम्ही माणूस आहोत, जरी पॉझिटिव्ह पात्र असलं तरी माणसांकडनं चुका होतात. तर माझ्याकडनं ती चूक झाली आणि त्या त्या चुकीचं गिल्ट आहे मला. पण इथून पुढे ती चूक होऊ नये किंवा मग ती खूप कटाक्षाने.
नाही, मला नाही वाटत तुझ्याकडून काही चुकी झाली आहे किंवा तू हे जाणून बुजून लग्न ठरवलंय. आपण एका चांगल्या उद्देशानं अ, ही सोयरीक जुळवून आणली होती, म्हणजे जानकी आणि ऋषिकेशने. जानकीचा हा अ, तिने हे अ, हा प्रस्ताव तिने सगळ्यांसमोर मांडला होता, पण सौमित्रच्या चुकीमुळे आज अ, हे सगळं घडून येतं आहे, जिथे ऐश्वर्याचा याच्यामागे काहीतरी छुपा प्लॅन आहे आणि अ, ऐश्वर्या अ, सारंगशी लग्न करायला तयार होत्या. यात जानकीला कुठेतरी शंका आहेच, पण अ, तिच्यामुळं हे लग्न ठरतंय असं काही नाही आहे.
ओके, thank you.
बरं.
तू समजूतदार नवरा असल्यामुळे समजून घेतलंय मला. पण कधी कधी <laughs> पण कधी कधी असं होतं, चुका होऊ शकतात नकळत आणि ते झालेलं आहे आणि ते तर ती चूक पुन्हा होऊ नये किंवा ती चूक सुधारावी यासाठी मी प्रयत्न करते.
ॲज ऑलवेज. <laughs>
बरं, हळद म्हटलं की दंगा तर असतोच. बिहाइंड कॅमेरा तुमची किती द दंगामस्ती सुरू आहे?
भरपूर.
तुम्ही सकाळी थोडंसं बघायला पाहिजे होतं, म्हणजे थोडं आधी यायला पाहिजे होतं.
हां, तुम्ही थोडंसं आत्ता उशिरा आला, म्हणजे thank you तुम्ही आलात त्याबद्दल. अ, पण जरा तुम्हाला यायला वेळ झाला कारण आमचा सगळा तो सिक्वेन्स झाला. मी एक रील पण बनवलाय. पण हां, पण आम्ही बिहाइंड the camera खूप सगळेच मस्ती करत असतो.
लवकरच दिसेल तुम्हाला ते. आणि तसं बघायला गेलं तर सारंग म्हणजेच उदयदादा हा सगळ्यात लाडका आहे सेट.
दादा?
उदय सगळ्यात अ, लाडका.
दादा?
हो, दादा माझ्यापेक्षा मोठा आहे तो वयाने.
मग हे तुला दाखवून द्यायचं होतं का टीमला की लहान भावाचं कॅरेक्टर करतो पण वयाने मोठा आहे?
हा, पण ते सांगतोय, तसं काही नाहीये, तसं काही नाही, तसं काही नाही.
असं सरळ सांग ना, मला सांगायचंय.
मी त्याला नाही नाही मी म्हणलोय, म्हणतो म्हणतो मी बऱ्याचदा म्हणतो, बऱ्याचदा म्हणतो त्याला.
उगाच उदय दादा म्हणून कधीच उदय दादा म्हणालेला नाहीये कधी. अर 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 अरे बोलशील, अरे बघतेत बघतेत लोक.
पण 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 आज अ, जसं म्हणलं ना की तो घरात सगळ्यांचा लाडका आहे, त्याच्यामुळं आम्हीच इतके एक्सायटेड आहोत त्याच्या लग्नासाठी किंवा त्याच्या या हळदी समारंभासाठी खूप एक्सायटेड आहोत.
दादावाला विषय सोडलास.
दादा म्हणतो, उदयदा म्हणतो कधी, हे तू ऐकलं नाहीस.
बापरे, ठीक आहे, हे मला आता विचार.
म्हणजे त्याला नावाने हाक मारली की मी कधी कधी उदयदा म्हणतो, किंवा मोस्टली इथं सेटवर असलं की सारंग म्हणूनच हाक मारतो त्याला.
पण उदय म्हणलं, मी त्याला उदय असं कधीच हाक मारली नाही, उदयदाच म्हणून हाक मारले बऱ्याचदा.
बरं सुमित, अ, रेश्मा अ, पडद्यावरती आम्हाला शांत वगैरे दिसते, आता आम्हाला interview वेगळंच दिसतंय.
<laughs>
सो प्रत्येक वेळी असंच असतं का?
पडद्यावर दिसणाऱ्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात असं नाही.
म्हणजे हा पण शांत दिसतो तुम्हाला पडद्यावर, तर ते खरं आहे की नाही हे ठरवा.
मी शांत आहे, म्हणजे त्यांना माहित आहे, हे सांगायची गरजच नाही.
हा, नाही नाही, काही नाही.
हा, नाही नाही नाही, खूपच शांत आहे.
दरवेळी जेव्हा बघावं तेव्हा असं रागाने असं करत असतो, सगळ्या मिशा ताव मारत असतो.
नाही नाही नाही, मला ही सवय आहे, असं मी नेहमी करतो.
आणि तुला तुला काय वाटतं, घाबरणार आम्ही तुझ्या मिशा पिळताना बघून तुला?
अजिबात नाही, मला वाटतच नाही कोणी घाबरावं. पण हे आले सारंगच्या लग्नासाठी, त्याच्यासाठी आलेले आहेत हे सगळे, त्यामुळे आपण वेगळा विषय नको पकडायला. पण रेश्मा अजिबात शांत नाहीये हे नक्की आहे.
अच्छा, बरं, हळदीचा माहोल आहे. अ, सुमित, तुला तुझ्या अ, तुझी हळद आठवली का की कशी झाली होती?
हो हो हो, म्हणजे मी थोडे सजेशन पण दिले इथे, हे हे असं ते तसं.
हो, आजच म्हणजे अ, रणदिव्यांच्या घरात हळद कशी असेल हे सगळं चाललं होतं. अ- आम्ही अगदीच पुण्याच्या पुढे मुंडवा या भागातले फॅमिली दाखवल्यामुळे, आणि हा सांगलीचा आहे, तर हा सांगत होता नाही माझ्या हळदीत मुंडावळ्या वगैरे होत्या, मग त्या फुलांचं हे होतं. मग अक्षय जो आहे आमचे विक्रांत भाऊजी, शर्वरीचा नवरा, त्याने त्याच्या लग्नाचे फोटो काढून दाखवले, बघा बघा माझ्या हळदीत असं लावलं होतं, आम्ही फुलांच्या माळा वगैरे लावल्या होत्या त्या कपाळाला बाशे.
कसं आहे, आमची नवीन नवीन विकेट गेली ना, त्यामुळं ताजे तवाने आहेत आम्ही, त्यामुळं.
हो, विकेट गेली बघते बायको, आता काय खरं नाही, एवढीच क्लिप व्हायरल मोनिकापर्यंत पोहोचते.
<laughs> हा, पोचू द्या पोचू द्या.
विकेट गेली हा बघ.
बरं रेश्मा, अ, तुझी आणि सुमितची खूप आधीपासून म्हणजे घट्ट मैत्री असली असती आणि सुमितच्या लग्नाला तुला जर जायला मिळालं असतं, हळदीत किती धमाल केली असतीस आणि काय केली असतीस?
जायला मिळालं असतं म्हणजे म्हणजे मॅडमला रीतसर आमंत्रण दिलं होतं.
कशाला विषय काढलास तू?
हिला माझ्या अजून एक मैत्रीण आहे दिशा म्हणून वगैरे, दोघींना रीतसर आमंत्रण. हो हो येतोय आम्ही, गाडी बुक केली आहे, सगळं केलंय आम्ही, सगळं तिथं अरेंजमेंट करून ठेवली होती, आलंच नाही.
आमच्यासाठी त्याने घर गाडी सगळं बुक करून ठेवलं होतं.
म्हणजे याच्यावरून कळतं किती घट्ट मैत्री आहे.
हे बघ तुला डेली गप्पा बस.
<laughs>
डेली सोप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण ह्याच क्षेत्रात काम करतो. कधी कधी एमर्जन्सी आली की ते जमलं नाही म्हणून, पण अं, नाही चल गप्प बस, काही नाही उगाच.
हम्म हम्म हम्म. I think सुट्टी होती त्या दिवशी तुला. हो हो,
आणि तुझं लग्न कुठे होतं माहिती आहे का?
सांगोला
हा, जिथे संपतो भारत तिथे सांगोल्याला होतं त्याचं लग्न.
नाही. <laughs>
आणि असं नव्हतं की पटकन जाऊन आलो, तर त्या एका दिवसाचा प्रवास शक्य नव्हता आणि मग जरा ग- अवघड झालं होतं, पण खूप मजा केली असती खूप.
अच्छा, बरं, या लग्नात किती धमाल करणार आहात आणि अ, प्रेक्षकांना अजून काय पाहायला मिळणार आहे?
धमाल म्हणण्यापेक्षा या लग्नात खूप ट्विस्ट असणार आहेत, त्यामुळे आम्ही धमाल करतोय का काही प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत ते आम्ही सॉल्व्ह करतोय हे तुम्हाला बघायला मिळेलच. पण प्रेक्षकांना हे बघायला तर खूप धमाल येणार आहे.
हम्म, खूप धमाल येणार आहे. आम्ही तर शूटिंग करताना शूटमध्ये सुद्धा धमाल करणार आहोत आणि बघायला पण धमालच येणार आहे.
येस.
रेश्मा तर खूप सुंदर दिसतेच म्हणजे जानकी कॅरेक्टरमध्ये. सो जर अ, आता तुला कॉम्प्लिमेंट काय द्यायचे तर तू तिला काय कॉम्प्लिमेंट देणार आहेस?
नाही, ती नेहमीच छान दिसते, नेहमीच सुंदर दिसते. म्हणजे आज हा सण आहे, आज हा कार्यक्रम आहे म्हणून नाही, पण युज्वलीसुद्धा ती तिच्या नेहमीच्या गेटअपमध्ये खूप सुंदर दिसते ती. त्यामुळं असं काही नाही की तिला कॉम्प्लिमेंट द्यायची गरज नाही, ती खूपच सुंदर दिसते.
रेश्मा,
असं
अश्रू अनावर.
ठरलेलं पेमेंट तेवढं.
So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
पण आमचे सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याच्या लग्नाला नक्की या.
पण ऐश्वर्याचं लग्न आहे, तुम्ही सहकुटुंब सहपरिवार या लग्नाला नक्की या आणि वधूवरास आशीर्वाद द्या.
Thank you.
Thank you.